नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आज 17 सप्टेंबर रोजीची ही माहिती आहे. नवीन मेसेज आलेले आहे. लाभार्थ्यांना तातडीच्या सूचना तहसील स्तरावरून देण्यात आलेल्या आहे. कारण की मित्रांनो, 2500 रुपये आपले मानधन करण्यात आलेले आहे. तसेच जे काही 1500 रुपये मानधन आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी पुढील महिन्याचा हप्ता मिळायचा असेल तर ही महत्त्वाच्या सूचना जाणून घेणे गरजेचे आहे. तर मग काय सूचना देण्यात आलेल्या आहे की ज्यामुळे आपले अनुदान थांबणार नाही, ती कागदपत्रे आपल्याला द्यावे लागणार आहे. त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, डिजिटल जीवन प्रमाणपत्र त्वरित सादर करा, अन्यथा अनुदान थांबवण्याची शक्यता. विदर्भ न्यूज एक्सप्रेस यांची ही बातमी आहे 17 सप्टेंबर 2025 रोजीची. तर मग काय बातमी आहे ती समजून घेऊया. विदर्भ न्यूज एक्सप्रेस, तालुका प्रतिनिधी, बल्लारपूर, बल्लारपूर तालुका म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील ही बातमी आहे. बल्लारपूर तालुक्यात राज्य व केंद्र पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना राबवण्यात येत आहेत. या योजनांचा लाभ सतत सुरू ठेवण्यासाठी सर्व लाभार्थ्यांचे हयात दाखले म्हणजेच डिजिटल जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन सादर करणे बंधनकारक आहे. यासाठी केंद्र शासनाने लाभार्थी satyapan app विकसित केले असून या ॲपच्या साहाय्याने तयार झालेले प्रमाणपत्र संबंधित पोर्टलवर त्वरित अद्ययावत करणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी यांनी सांगितले आहे की हयात दाखले आपण डायरेक्ट नेऊन देतो, पण या तालुक्यामध्ये सांगितले की डिजिटल जीवन प्रमाणपत्र आपण बघितलं होतं की satyapan app वर ते काढता येते. त्या ॲपद्वारे आपण जे डिजिटल प्रमाणपत्र जर काढले नसेल तर त्या ठिकाणी काढून घेण्याच्या सूचना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. कारण की जे कोणी बांधव हे केंद्र शासनाच्या योजनेत आहेत त्यांना हे डिजिटल प्रमाणपत्र काढणे बंधनकारक आहे. म्हणजे इंदिरा गांधी योजनेचे जे लाभ घेतात, इंदिरा गांधी विधवा योजना, इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना यासारख्या ज्या योजना आहेत केंद्र शासनाच्या, त्या सर्व लाभार्थ्यांनी हे डिजिटल प्रमाणपत्र काढून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी या सूचना देण्यात आलेल्या आहे. प्रशासनाकडून प्रसिद्धी माध्यमे व प्रसार माध्यमांद्वारे वारंवार सूचना देऊनही अनेक लाभार्थ्यांनी अद्याप आपले डिजिटल जीवन प्रमाणपत्र काढलेले नाही. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना पुढील महिन्यापासून अनुदान मिळण्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. म्हणजे ज्यांनी काढले नाही त्यांना पुढील महिन्यापासून अनुदान मिळणार नाही किंवा मिळण्याची शक्यता नाही.
अशी सूचना या ठिकाणी काढलेली आहे. त्यामुळे ज्यांनी अद्याप डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर केले नाही अशा लाभार्थ्यांनी तात्काळ आपल्या गावातील महसूल सेवक किंवा सेतू केंद्र येथे जाऊन प्रमाणपत्र तयार करून घ्यावे, असे आवाहन बल्लारपूरचे नायब तहसीलदार महेंद्र फुलझेले यांनी केले आहे. बघा, या ठिकाणी ही बातमी आहे. तहसीलदारां साहेबांचं नावसुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. त्यांनी काय सांगितलं आहे बघा, प्रशासनाकडून प्रसिद्धी माध्यम व प्रसार माध्यमाद्वारे वारंवार सूचना देऊनही अनेक लाभार्थ्यांनी अद्याप डिजिटल जीवन प्रमाणपत्र काढलेले नाही. जर मित्रांनो तुम्हाला पण तुमच्या तहसील कार्यालयाकडून अशा सूचना आलेल्या असतील तर तुम्हाला या ठिकाणी डिजिटल प्रमाणपत्र काढणे गरजेचे आहे. जर तुम्हाला सूचना आलेल्या नसतील तर तुम्ही या hayaticha dakhala ऑलरेडी दिलेलाच आहे, तर मग त्यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. परंतु तुम्हाला जर अशा पद्धतीच्या सूचना आल्या असेल आणि तुम्ही काढलेले नसेल तर तुमचे अनुदान पुढील महिन्यापासून बंद होऊ शकते. त्यामुळे डिजिटल प्रमाणपत्र काढणे गरजेचे आहे. आणि जर तुम्हाला अशा सूचना आल्या असेल आणि तुम्ही डिजिटल प्रमाणपत्र काढलेले असेल तर कृपया करून कमेंटमध्ये टाका, कारण की तुमच्या तालुक्यात जर अशा सूचना आल्या असेल तर इतर लाभार्थ्यांनासुद्धा त्याविषयी माहिती मिळेल की तुम्हाला पण डिजिटल प्रमाणपत्र काढण्यास सांगितले आहे का किंवा hayaticha dakhala परत मागितला आहे किंवा नाही. जर अशा काही सूचना आल्या असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, म्हणजे तुमच्या तालुक्यातील जे लाभार्थी आहे, जिल्ह्यातील जे लाभार्थी आहे त्यांनासुद्धा माहिती मिळेल आणि ते सुद्धा ही कागदपत्रे तहसील कार्यालयात जमा करतील. तर मित्रांनो, आपण सर्व निराधार बांधवांनी एकमेकांना मदत करणे गरजेचे आहे. आमच्या तालुक्यात तहसील कार्यालयात अजूनपर्यंत असे कुठलीही मागणी या ठिकाणी तहसीलदारांनी केलेली नाही. जर तुमच्याकडे केलेली असेल तर तुम्ही कृपया कमेंटमध्ये टाका. आणि तुम्ही हयातीचे दाखले दिलेले आहे, तुम्हाला पगार हा आता वेळच्या वेळी येत असेल तर तुम्हाला कुठलेही कागदपत्र द्यायची गरज नाही, परंतु प्रशासनाच्या सूचना आल्या तर द्यावे लागेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. जर आपल्याला पुढील अनुदान, मानधन, पेन्शन हे जर मिळवायचे असेल तर आपल्याला प्रशासनाकडून दिलेल्या सूचनांचे पालन वेळोवेळी करणे गरजेचे आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.